मैत्रिणींनो, आज आपण नवरात्री नैवेद्य पाकातील मालपुआ पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पाववाटी खडीसाखर, सोप, विलायची मिक्सरमधून बारीक करून घेऊ. येथे मी एक मोठी वाटी कणिक, ज्या वाटीने कणिक घेतली त्याच वाटीचा पाव भाग बारीक केलेली खडीसाखर, रवा, मिल्क पावडर सोबतच एक छोटी वाटी दूध, चिमूटभर मीठ घेतले आहे. पाक बनवण्यासाठी 1 वाटी खडीसाखर व 1 वाटी पाणी घ्यावे. सजावटीसाठी गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ताचे काप मध्यम आचेवर जाड बुडाच्या कढईमध्ये खडीसाखर व पाणी घेऊन एक तारी पाक बनवावा. खडीसाखर विरघळण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि छान पाक तयार होतो. पाक तयार झाल्यावर केसर घालावा व 1 टेबलस्पून तूप घालावे. तूप घातल्यामुळे मालपुआला छान सुगंध येतो. पाक तयार झाला आहे. आता आपण मालपुआकरिता मिश्रण तयार करूया. यासाठी कणिक, मिल्क पावडर, रवा, बारीक केलेली खडीसाखर, सोप विलायची, मीठ मिक्स करून त्यामध्ये दूध घालावे, अर्धी वाटी पाणी घालावे व त्याचे पातळसर मिश्रण तयार करून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवावे. ज्या वाटीने कणिक घेतली आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी मालपुआकरिता लागणार आहे. पाण्याऐवजी दूध घेतले तरी चालेल.
10 मिनिटानंतर झाकण काढल्यावर बॅटर थोडे घट्ट झालेले असेल. यामध्ये थोडेसे पाणी घालावे व पातळसर मिश्रण तयार करावे. मंद आचेवर पसरट कढईमध्ये तेल घालावे व मिश्रण हळूवार सोडावे. मिश्रणाला न हलवता त्यावर चम्मचच्या साहाय्याने थोडे थोडे तेल घालावे. दोन्ही साईडनी आलटून पालटून छान तळून घ्यावे. छान सोनेरी कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे एकाच वेळी 2 मालपुए सुद्धा तळता येतील. तळलेले मालपुए सुद्धा अतिशय उत्तम लागतात. 4 ते 5 मिनिटे मालपुए पाकात बुडवून ठेवावे व 5 मिनिटानंतर मालपुएंचा आस्वाद घ्यावा. वरून पिस्त्याचे काप व गुलाब पाकळ्या घालाव्या. अशा प्रकारे अगदी मऊ मालपुए तयार झाले आहे.